स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में भूमिदान एवं भूमि पूजन 8 मई 2025 शाम 5 बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने. पहलगाम येथील हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानाला दिलेले हे प्रत्युत्तर ऑपरेशन सिंदूर च्या माध्यमातून भारतीय सैन्याने पाकमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत आणि देशभरात निर्माण झाला देशभक्तीचा ज्वाला. अकोल्यात UBT शिवसेनेनेही जल्लोष साजरा करत लाडू वाटप करून भारतीय सैन्याला मानाचा मुजरा ठोकलाय.
काश्मीरच्या पहलगाम भागात काही दिवसांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतीय नागरिकांचा बळी गेला होता. यानंतर भारत सरकारने तात्काळ प्रतिक्रिया देत ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यांवर मध्यरात्री हल्ले चढवले. या मोहिमेत भारतीय वायुदल आणि गुप्तचर यंत्रणांनी अचूक माहितीच्या आधारे कार्यवाही करत दहशतवाद्यांच्या बंकरवर अचूक निशाणा साधला. या प्रभावी कार्यवाहीमुळे संपूर्ण देशात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण आहे. अकोल्यातही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय सैन्याच्या कामगिरीचं कौतुक करत लाडू वाटप आणि फटाक्यांची आतिषबाजी करत देशभक्तीचा जल्लोष साजरा केला. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी भारतीय सेना जिंदाबाद, जय हिंद अशा घोषणा देत देशासाठी योगदान देणाऱ्या जवानांना सलाम केला. नागरिकांनीही या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. भारतीय सैन्याचं हे पाऊल अत्यंत योग्य आणि निर्णायक आहे. आम्ही संपूर्ण देशवासियांच्या वतीने त्यांच्या पराक्रमाचं अभिनंदन करतो. हा जल्लोष केवळ आनंदाचा नाही, तर त्यांच्या कार्याला मानाची सलामी आहे.
झाला आणि कालची जे स्ट्राईक झाली त्यानंतर खरोखर आम्ही मोदीचे अभिनंदन करतो की आता POKने आपल्याला पाकिस्तान पण आपल्यालाच पाहिजे आणि पाकिस्तान डबल हिंमत करायला नाही पाहिजे की आतंकवादी हमला करण्याची आणि पाकिस्तानला त्याची नाणी आठवण करून द्यायची. आजच आपल्याजवळ ताकद आहे आणि आजच आपण करायला पाहिजे.
देशाच्या सीमांवर लढणाऱ्या जवानांना देशभरातून मिळणारा पाठिंबा हेच त्यांचं खऱ्या अर्थाने बळ आहे. अकोल्यात UBT शिवसेनेने घेतलेली ही अभिनव पुढाकार देशभक्तीचं प्रतीक ठरली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर प्रत्येक भारतीयाने मनोमन सेना आणि देशासाठी अभिमान बाळगायला हवाय.